आणि तू सुट्टी दिवशी रविवारी. जगाला कोण आले?
कोण आले?
जीवाचा काय भरोसा?
कोण दिवस येईल कैसा?
तो जानेवारी मध्ये मरल, हा फेब्रुवारी मध्ये, हा मार्च मध्ये आणि तू उन्हाळ्यामध्ये. आणि जगाला कोण आलंय का?
जगायला कोण आले? तो सोमवारी मरण, तो मंगळवारी, हा उन्हाळ्यात, मी पावसाळ्यात.
मग?
तू काय ब्रह्मदेवाचा मूत पिऊन आलाय का? तू कधी मरणार आहे?
अरे सगळेच मारणार आहेत.
हा.
आपल्या गावाचा टेलर एक नंबरचा टेलर. आता गावातल्या बायांची परकरी शिवायला राहत्यात.
बायांची नाही, गड्यांची अंडरपॅन्ट.
मग हा नाडीच्या समजा अंडरपॅन्ट शिवायला लागला आणि मशीन मधून उडाली सुई आणि घुसी येतं नरड्यामध्ये आणि झाला तुला कॅन्सर आणि नेला माझा सगळा तू नेला.
गेला.
जीवाचा काय भरोसा?
कोण दिवस येईल कैसा?
आपल्या गावातला वायरमॅन चालू डीपीत काम करणार माणूस डीपीचं काम करायला लागला, इस्कूलच्या वेगळी की सटकून होल्डर मध्ये गेले याचं बॉट आणि बसतो तुला शॉट आणि नेला माझा सगळा तू.
एक नंबर वायरमॅन. गेला.
जीवाचा काय भरोसा?
कोण दिवस येईल कैसा?
आपल्या गावातला आचारी प्रत्येक लग्नामध्ये जिलेबी काढाय असतो.
एक नंबर.
जिलेबी काढता काढता याचा तोल गेला. हा.